नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र शासन निर्णय निर्गमित. राज्य शासकीय कर्मचारी कार्यरत कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंबंधी शिफारसी व थकीत वेतन अदा करणे बाबत दोन महत्त्वपूर्ण GR निर्गमित दिनांक चार मार्च दोन हजार पंचवीस. या संदर्भाने कर्मचाऱ्यांच्या प्रश्न संदर्भाने शिफारसी व थकीत वेतन अदा करण्याबाबत दोन GR निर्गमित दिनांक चार तीन दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, कर्मचाऱ्यांच्या संदर्भात थकीत वेतन व शिफारसी बाबत शासनाकडून दोन शासन निर्णय निर्गमित निर्गमित. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंबंधी शिफारशी व थकीत वेतन आता थकीत वेतन आता अदा करण्याबाबत शालेय शिक्षण क्रीडा विभागामार्फत दोन महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आले आहेत. निर्णय क्रमांक एक, थकीत वेतन. अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक स्तर अंतर्गत विशेष शिक्षक व त्यांचे थकीत वेतन अदा करण्याबाबत निर्गमित शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की माननीय उच्च न्यायालय औरंगाबाद येथे दाखल करण्यात आलेल्या अवमान याचिकेनुसार एकशे पाच विशेष शिक्षकांना नियुक्ती दिनांकापासून ते सेवा समाप्तीपर्यंतचा कालावधीचा थकीत वेतन अदा करण्यासाठी रक्कम एक निर्धारित केली आहे. न्यायालयाने एवढी रक्कम थकीत अदा करण्याचा आदेश दिला आहे. एकवीस कोटी एकोणसाठ लाख तीन हजार नऊशे रुपये फक्त निधी वितरित करण्यास करण्यास शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. सदर थकीत वेतनाच्या रकमेची अनुज्ञेयता व परिगणना शिक्षण संचालक महाराष्ट्र पुणे यांनी तपासणीच्या अधीन राहून निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. क्रमांक दोन, कर्मचाऱ्यांच्या प्रश्नासंबंधी शिफारसी करण्यासाठी गठीत समितीचे गठन करण्यासाठीचा महत्त्वपूर्ण एक निर्णय आहे. समग्र शिक्षा योजना अंतर्गत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्न शासनाच्या शिफारसी करण्याकरता शा समितीचे पुनर्रचना करण्यात आली आहे. यामध्ये अप्पर सचिव सेवा सामान्य प्रशासन विभाग यांच्या अध्यक्षतेखाली बारा सदस्याची समिती गठीत करण्यात आली आहे. सदर समितीने करार कर्मचाऱ्यांच्या सेवेत समायोजन आणि अन्य प्रश्नाबाबत अन्य राज्यामध्ये सदर योजना अंतर्गत कार्यरत असणारा करार कर्मचारी नियुक्ती, मानधन, अन्य सेवा शर्ती याबाबत अभ्यास करून शासनास तीन महिन्याच्या आत अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. या संदर्भातील दोन्ही शासन निर्णय डाउनलोड करण्यासाठी इथून डाउनलोड करू शकता. ही निळी लिंक दिली आहे. ही लिंक आपली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथून आपण पीडीएफ घेऊन वाचावे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.